नमस्कार, आपल्या सर्वांचं AG Creation YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण सुंदर अशी लोकरपासून बॅग विणणार आहोत. तर चला करूया सुरुवात. त्यासाठी आपण सर्वात आधी दोन कलर घेतलेले आहेत, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि दोन रिंग मीडियम साईजचे. तर मी सर्वात आधी एक कलरला गाठ पाडून घेत आहे रिंगला. आणि आता आपण नेहमीप्रमाणे ज्या सुईचा वापर करत आलेलो आहोत आणि टाक्याचा तोच आपण करणार आहोत वापर. तर सर्वात आधी मी साधे टाके टाकून घेत आहे. आपल्याला कुठेही टाका बदलायची गरज नाही आहे, मी एकाच टाक्यापासून काम करत आहे. तर आपण या पूर्ण रिंगभोवती आपले हे साधे टाके टाकून घेणार आहोत. टाके टाकून झाल्यानंतर शेवटल्या टाक्याने पहिल्या टाक्याला अटॅच करून घेणार आहोत. त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं पॅक झाल्यानंतर आपल्याला यामधून पुन्हा साधे टाके टाकत जायचं आहे, परंतु आपल्या साईजनुसार आपल्याला बॅगची साईज किती हवी आहे ते. तर मी व्यवस्थित असे दिसण्यासाठी त्यातून 35 टाके घेणार आहेत. आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा माझ्याही म्हटल्याप्रमाणे तुम्ही तेवढे टाकून एक बॅग करू शकता. आणि पुन्हा पलटून त्याला पुन्हा साधे टाके टाकत जायचं आहे. कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला त्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि यामधून आता आपल्याला पुन्हा टाके टाकत जायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 आणि हा 9. आता आपल्याला 10 मध्ये 2 टाकून घ्यायचे आहे, 1 आणि त्यामधूनच आता पुन्हा आपल्याला 1 टाकायचं आहे, 2. आता पुन्हा 9, 10 मध्ये 2 अशा पद्धतीने आपल्याला ही लेवल कंप्लीट करून घ्यायची आहे. कंप्लीट झाल्यानंतर याला पुन्हा पलटी करून घ्यायचं आहे आणि यामधून पूर्ण यातून आपल्याला साधे टाके टाकत जायचं आहे. पूर्ण साधे टाके टाकून आपल्याला हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा पलटी करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला यामधून 9 टाके आणि दहाव्यामध्ये 2 अशा पद्धतीने हे पूर्ण करून घ्यायचं आहे. 9 साधे टाके आणि 10 मध्ये 2, 9 साधे टाके आणि 10 मध्ये 2 अशा पद्धतीने ही लेवल आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे. तर मी हे लेवल कंप्लीट करून घेतलेली आहे. आता आपल्याला पलटून घ्यायचं आहे आणि पूर्ण यातून साधे टाके टाकून घ्यायचे आहे. मी हेही लेवल कंप्लीट करून घेतली आहे. आता पुन्हा आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि आता पुन्हा आपल्याला 5 साधे टाके आणि 6 मध्ये 2 अशा पद्धतीने ही पायरी आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे.
6 मध्ये 2 टाकायचे आहे. 5 झाल्यानंतर 6 मध्ये 2 असं पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा पलटी करून घ्यायचं आहे त्याला आणि पूर्ण यातून आपल्याला साधे टाके टाकायचे आहे, एकही वाढवायचा नाही. जेव्हा मी म्हणत आहे की साधे टाके टाकायचे आहे तेव्हा मी कंपल्सरी एका टाक्यातून एकच टाका काढत आहे. कुठेही कन्फ्युजन वगैरे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. त्यानंतर मी पुन्हा 5 साधे टाके आणि 6 मध्ये 2 टाकत आहे. हे टाके मी अतिशय माझ्या आवडीची बॅग आहे ही, कारण मी व्यवस्थित असा आकार आलेला आहे हे टाके घेतल्यानंतर, म्हणून मी हे टाके फिक्समध्ये ठेवलेलं आहे की हे असंच करायचं आपल्याला. तर हे कंप्लीट झालेलं आहे. आता आपल्याला पुन्हा यातून साधे टाके टाकत आणायचे आहे. पूर्ण साधे टाके झाल्यानंतर 5 सिंगल म्हणजे 5 साधे टाके आणि 6 मध्ये 2 असं हे डायरेक्ट मी 2 लेवल कंप्लीट करून तुमच्यासमोर दाखवणार आहे. तर हे झालेलं आहे. आता आपल्याला पुन्हा इथे पूर्ण साधे टाके आणि 5 टाके 6 मध्ये 2 आणखी एकदा हे रिपीट करायचं आहे. अशासोबतच 6 पायऱ्या कंप्लीट करून घेतलेल्या आहे मी साध्या टाक्यांच्या. तर हे तयार झालेलं आहे. आता आपल्याला काळा कलर लावून घ्यायचा आहे. काळ्या कलरने मी पूर्ण साधे टाके टाकून घेणार आहे. ही लोकर चमकीची असल्यामुळे याचे टाके व्यवस्थित दिसत नाही, तरी पण दिसायला अतिशय सुंदर अशी बॅग होणार आहे ही. नक्की ट्राय करा. साधे टाके कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला त्याला पलटी मारून पुन्हा आपली तेच 5 साधे टाके आणि 6 मध्ये 2 अशा पद्धतीने हेही कंप्लीट करून घ्यायचं आहे. मी 5 टाके टाकत आहे, 6 मध्ये आपल्याला 2 वाढवायचे. याचं कारण असं की याला सुंदर असा आकार येईल आणि हे टाके मी अशासाठी ठरवलेले आहेत कारण ह्या टाक्यांचा आकार मला सर्वात जास्त आवडतो. यामध्ये भरपूर असे प्रकार आहेत, ते मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आता आपल्याला याला पलटून घ्यायचं आहे आणि पलटी करून पूर्ण साधे टाके टाकून ही पायरी आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे. तर मी साधे टाके टाकत आहे. तर मी हे पूर्ण साधे टाके टाकून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला बॅगला पलटी करून घ्यायचं आहे आणि 5 टाके 6 मध्ये 2, 5 टाके 6 मध्ये 2 असे करत ही लेवल कंप्लीट करायची आहे. आणि नंतर त्यामध्ये 6 वेळा आपल्याला 6 पायऱ्या 6 स्टेप साधे टाके टाकत जायचं आहे. तर अशा पद्धतीने तर मी हे डायरेक्ट केलेलं दाखवणार आहे तुम्हाला. तर हे झालेलं आहे आपलं. आता आपल्याला याला छान अशा मोळी पाडायच्या आहेत. तर त्यासाठी मी साधे टाके टाकत आहे. तर आपल्याला तेथे घालायचे आहेत 1, 2, 3 आणि हा 4. 4 टाके टाकल्यानंतर आपल्याला इथे 2 टाके सोडून द्यायचे आहेत. 1, 2 सोडले की तिसऱ्यामध्ये पॅक करून घ्यायचं आहे. तर कायम ठेवत आपल्याला असं हे पूर्ण करून घ्यायचं आहे. 4 साधे टाके आणि पाचव्या वेळेस आपल्याला 2 घर सोडून 1 टाका टाकून घ्यायचा आहे. पुन्हा 4 साधे टाके. सुंदर अशी त्याची डिझाईन तयार होणार आहे. तर हे मी कंप्लीट झाल्यानंतर असं आपल्याला बघायला मिळेल. मग यातून आपण जिथे टाके घटवले होते, जे 2 सोडले होते तिथे अशा व्ह्यू पडेल. तर हे आपल्याला बोटाने चांगलं करून घ्यायचं आहे. असेच मी 2 भाग तयार करून घेतले, मागचा आणि पुढचा. तर आपल्याला हे शिलाई बाहेरच्या बाजूने दिसत आहे, एका एकूण पॅक दिसत आहे. तर पॅक बाजू आपल्याला वरून घ्यायची आहे आणि जिच्यावर रिंग वरच्या बाजूने दिसेल तो आतल्या बाजूने घ्यायचा आहे. तर मी दोन्ही एकावर एक व्यवस्थित लावून घेणार आहे. आणि आता आपल्याला खालची रुंदी तयार करायची आहे. सामान ठेवल्यानंतर आपली बॅग ही छान व्यवस्थित दिसेल. सर्वात आधी मी काळा कलर जोडून घेणार आहे एका भागाला. दोन्ही भाग मिळून मी टाका नाही घेतला आहे, एकाच भागाला घेतला आहे. तर त्याची आपल्याला जाडी तयार करायची आहे खालची वाली. तर सर्वात आधी आपण मस्तपैकी टाका टाकून घेऊ. आणि आता इथे आपल्याला चेन तयार करायची आहे पाचाची. 1, 2, 3, 4 आणि हे 5. आता आपल्याला हे दुसऱ्या टोकाला जॉईन करून घ्यायचं आहे. जॉईन झाल्यानंतर साईडने एक टाका टाकून घ्यायचा आहे, तिथूनच पलटायचं नाही आहे आपल्याला. एक टाका टाकून घ्यायचा आहे आणि नंतर मग आपल्याला तिथून 5 टाके टाकायचे आहे 5 साकडीतून. कुठेही 6 टाके करायचे नाही आहे किंवा 7 टाके करायचे नाही. आणि चुकून आपल्याकडून एखादा टाका इकडे तिकडे झाला तर आपल्याला 5 टाके सुरुवातपासून आणायचे विणत आणि जिथे 6वा येत आहे तो 6वा न टाकता आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. शक्यतो असं होणारच नाही आणि कदाचित झालं तर हे लक्षात ठेवा. आणि असे 5 कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला तिथे साईडने जॉईन करायचं आहे. जिथे सुरुवात केली तिथे नाही, साईडच्या याला एक एक समोर समोर जायचं आपल्याला. आता पुन्हा सुरुवात करताना आपल्याला एक साईडने टाका टाकून घ्यायचा नवीन आणि पुन्हा पलटून घेऊन 5 याच्यावरून 5 टाके काढायचे आहे आणि पुन्हा साईडने जॉईन करायचं आहे. पुन्हा जॉईन केल्यानंतर एक टाका वाढवायचा आहे, पुन्हा 5 टाके टाकायचे आहे आणि इकडे साईडने जॉईन करायचं आहे. अशा पद्धतीने आपली पूर्ण याची एक पट्टी तयार होईल विणता विणता, जे आपल्या दोन्ही भागाला अटॅच करून घेईल. तर अशा पद्धतीने हे मी कंप्लीट करून घेणार आहे. खालची बाजू बनवण्याची आणखी दुसरी पद्धत आहे, त्यामध्ये तुम्ही अलगमध्ये 5 साखळ्या टाकून 5ची पट्टी विणू शकता. तुमच्या बॅगची जेवढी लांबी आहे खालून तेवढी आणि रुंदी आपण 5 टाक्याची घेतलेली आहे आणि साध्या टाकांनी ते आपल्याला दोन्ही बाजूंनी अटॅच करून घ्यायची आहे.
अशी पद्धत आपल्याला सोयीस्कर राहील. करता करता आणखी एक अडचण येईल की जी आहे, करता करता तुमच्या एकूण एक दोन टाके इकडे तिकडे झाले तर एक भाग मोठा आणि एक भाग छोटा, आणि करता करता तर आपण एक एकच टाका वापरत आहोत साईडचे, मग अशा बाबतीत आपल्याला दोन टाके सोडून द्यायचे आहेत ज्या बाजूने आपलं जास्त होत आहे आणि मग ते कंटिन्यू करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले दोन भाग झालेले आहेत. आता मी त्याला उलटं करून घेत आहे. ती आपली सरकी बाजू होती, आता ही उलटी बाजू. आता आपल्याला जॉईन करायचं आहे याला. तर सर्वात आधी मी खालच्या टोकापासून म्हणजे खालच्या बुडापासून सॉरी बुडापासून ते तिथे अटॅच करून घेणार आहे. धाग्याने गाठ पाडून घेत आहे आणि आपल्याला हा काळा कलरने काळ्या कलरपर्यंत टाके टाकत शिवून घ्यायचा आहे, म्हणजे ती बाजू पॅक करून घ्यायची आहे. अशी दोन्ही बाजूने आपल्याला करून घ्यायचं आहे. काळ्या कलरने फक्त काळ्या कलरपर्यंत करायचं आहे, वर तर जायचं नाही आहे. तर मी ही आधी कंप्लीट करून घेते. तर माझं हेही जवळपास कंप्लीट झालेलं आहे. आता आपल्याला वरच्या भागासाठी एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला चेन बसवायची आहे किंवा त्याला पिन बसवायची, जे काही करायचं आपल्याला, तर ते आडव्या बाजूने बोट ठेवत जायचं आपल्याला, बरोबर आपल्या गोलाकार भागापासून म्हणजे रिंगापासून आडवी बाजू घ्यायची आहे का तिथपर्यंतच आपल्याला तो भाग पॅक करायचा आहे, तेवढा बॅग सोडून द्यायचा आहे. आपली बॅग उघडायला त्रास नको म्हणून ते पॅक करून घेतलं आहे मी तिथपर्यंत आणि तेवढा भाग उघडा ठेवला आहे. आता मी बॅगला सरळ करून घेत आहे आणि चेन कशी बसवायची ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे, त्यामुळे तुम्ही तेही बसून घेऊ शकता. तर आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आणखी मी छान छान आयडियाज घेऊन येणार आहे माझ्या याच यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.